सोलापूर शहरात तुफान पावसाला सुरुवात झाली आहे. काही मिनिटातच रस्ते पाण्याने भरून वाहू लागले आहेत. यंदा मान्सूननं जून महिन्याच्या सुरुवातीलाच चांगली हजेरी लावली होती, पण मागील 8 दिवसांपासून पाऊस दडी मारून बसला होता. आता मान्सून पुन्हा सक्रिय झालाय. राज्यात ठिकठिकाणी पाऊस होत आहे. आज सोलापूर शहरात मुसळधार पाऊस झाला. मागील काही दिवसांपासून उकाडा वाढला होता. सायंकाळी 5:30 वाजल्यापासून हलक्या स्वरूपाच्या सरी कोसळू लागल्या. आता 7 वाजण्याच्या सुमारास मुसळधार पाऊस पडला आहे. या पावसानं रस्त्यांना काही मिनिटातच नाल्याचं स्वरूप आलं आहे. सेंट्रल हॉस्पिटल परिसरातील नाल्यांना तर अक्षरशः पूर आला. या दुचाकी गाड्या वाहून गेल्या आहेत. शहरात 7 रस्ता, रंगभवन, सिव्हिल चौक, आसरा चौक परिसर, जोडबसवण्णा चौक, कन्ना चौक, टिळक चौक, कुंभारी वेस, विजापूर वेस, नई जिंदगी बस स्टँड यासह शहरातील अनेक भागात मुसळधार पावसाच्या सरी कोसळल्या. असेच पावसाविषयक व धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.